नमस्कार, SANVAD LIVE TV आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप विरोधात सध्या राज ठाकरे यांची तोफ चांगलीच धडाडत आहे. राज्यभर सभा होत आहेत. याच सगळ्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे पुणे लोकसभेचे उमेदवार मोहन जोशी यांनी काल मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. ठाकरे सध्या मोदींच्या विरोधात भूमिका घेत आहेत, त्यामुळे या भेटीवर राजकीय वर्तुळातून चर्चांना उधाण आलंय. दरम्यान काँग्रेसने मात्र ही सदिच्छा भेट असून कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींची कार्यपद्धती हुकुमशाहीप्रमाणे आहे, यामुळे देशातील लोकशाहीचा गळा घोटला जातोय, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा शर्मिला पवार यांनी केलं आहे. काल इंदापुरात खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ शर्मिला पवार यांची सभा झाली. या सभेवेळी त्या बोलत होत्या. नोटाबंदीमुळे जनता होरपळून गेलीय, चौकीदारानं देशातील चोरांना परदेशात पळवलं अशी तिखट टीका करत शर्मिला पवार यांनी सुप्रिया सुळेंसाठी जमके प्रचार केला. प्रत्यक्ष मतदानासाठी आता काहीच दिवस उरले असताना SHRUR LOKSABHA मतदारसंघातील उमेदवारांचा प्रचाराचा धडाका जोरात सुरू आहे. मतदारसंघातील गावखेड्यांमध्ये सध्या सभा होत आहेत. अशाच एका सभेत शिरूर मतदारसंघातील लढत लक्षवेधी होणार असून येत्या 29 तारखेला माझा खराखुरा राज्याभिषेक जनता करेल असा विश्वास महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केला आहे. वाडे बोल्हाई, शिरसवडी, हिंगणगाव, शिंदेवाडी अशा अनेक ठिकाणी त्यांच्या जाहीर सभा झाल्या. या सभेमध्ये आपल्याला निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास आणि शरद पवार यांचे हात मजबूत करण्यासाठी मला मत द्या, यंदा धनुष्य नाही तर मनुष्य पहा असं कोल्हे म्हणाले. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासाठी भाजपमधील अनेक दिग्गज नेते प्रचार करतायत. आढळरावांमुळे खेडचं विमानतळ गेलं ही चुकीची आणि खोडसाळपणाची वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते करत असून विमानतळ रद्दबाबत आढळरावांचा संबंध नसल्याचं राज्यमंत्री विजय शिवतारे म्हणाले. पाबळमधील त्यांच्या जाहीर सभेत शिवतारे यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. आढळराव यांनी आतापर्यंत 14,000 कोटींची कामं केली आहेत, त्यामुळे भविष्यात असाच विकास होण्यासाठी आढळराव यांना निवडून द्या असं आवाहन त्यांनी जनतेला केलं आहे. SHRUR LOKSABHA मतदारसंघातील निवडणूक शांततेत आणि पारदर्शक पद्धतीने पार पडावी यासाठी काल जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. केंद्रीय निवडणूक निरीक्षकांच्या उपस्थितीत निवडणूक लढवणारे उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांची बैठक झाली. यामध्ये भरारी पथक, आचारसंहिता कक्ष सोबतच विविध माध्यमातील पेड न्यूज यावर लक्ष असणार असल्याचं जिल्हाधिकारी केंद्रीय निवडणूक निरीक्षक एस हरिकिशोर यांनी सांगितलंय. सोबतच निवडणूक व्यवस्थित पार पडेल असा विश्वास देखील व्यक्त केलाय. SHRUR LOKSABHA मतदारसंघाची निवडणूक चौथ्या टप्प्यात होत असून 29 एप्रिलला मतदान होणार आहे. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या SANVAD LIVE TV पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे.
शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्णवेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्णवेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्णवेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्णवेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्णवेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्णवेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्णवेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्णवेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.